धुळे तालुक्यातील महाल लोंढा लघुसिंचन तलावाची सुमारे सहा एकर जमीन बनावट गावठाण प्रमाणपत्राद्वारे रजिस्टर बक्षीसपत्र नोंदवून बेकायदेशीरपणे हडप करण्याचा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे. तरी सदर प्रकरणाच्या चौकशीसाठी पंचायत समिती धुळे येथील विस्तार अधिकारी श्री बाजीराव जगताप यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने ते निपक्षपाती चौकशी करत असताना अचानक काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी त्यांची बदली करण्यात आली. तसेच श्री बालाजीराव जगताप यांच्याकडे नेर तालुका जिल्हा धुळे ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकांकडून सुमारे पंच्याहत्तर लाख रुपये वसुलीच्या चौकशीसह चौदाव्या वित्त आयोगाच्या कोट्यवधी रुपये अपहाराच्या तक्रारींच्या चौकशा प्रलंबित आहेत व ते निपक्षपातीपणे सर्व प्रकरण उघडकीस आणून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करत असताना अचानक त्यांची तडकाफडकी बदली करणे ही प्रशासनाने घेतलेली भूमिका अन्यायकारक आहे. जर प्रशासनाने आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विस्तार अधिकारी श्री बालाजीराव दादाजी जगताप यांची बदली रद्द न केल्यास नाईलाजास्तव दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरत नागपूर महामार्गावरील नेर लोणखेडी फाट्यावर रास्ता रोकोचा इशारा देखील देण्यात आला आहे. यापूर्वी सन दोन हजार वीस मध्ये या कालावधीत कोरोना काळात तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या दालनापुढे आम्ही आंदोलन करून प्रशासनाला नेर ग्रामपंचायतीच्या अपहार प्रकरणात चौकशी समिती स्थापन करण्याबाबतचा निर्णय घेण्यास भाग पाडलेले आहे. त्यामुळे श्री बाजीराव दादाजी जगताप यांची बदली रद्द करण्याबाबत आवश्यक ते आदेश संबंधित प्रशासनाला द्यावेत, त्या अनुषंगाने कार्यवाही व्हावी ही नम्र विनंती करण्यात आली आहे. यावेळी अर्जदार सही डॉक्टर लक्ष्मीकांत सुभाष बोढरे, ग्रामपंचायत सदस्य नेर, आबा पगारे ग्रामपंचायत गट प्रमुख, संजय माळी गट ग्रामपंचायत अकलाड सरपंच, गायत्री देवी जयस्वाल ग्रामपंचायत नेर सरपंच, सुरेश वंजी भिल ग्रामपंचायत यावेळी उपस्थित होते. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
पंधरा ते वीसच्या दरम्यान तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक याच्याकडनं ठराव करून ती जागा सिंचन विभागाची असताना ती जागा गावठाण म्हणून सरपंच ग्रामसेवक यांनी त्यांना गावठाण म्हणून देण्यात आली. परंतु ती जागा आता जी आमदार समिती होती त्या आमदार समितीच्या समोर ग्रामस्थांनी हा विषय काढला आणि त्या विषयानुसार ती चौकशी झाली. चौकशी होऊन बी डी जगताप साहेब विस्तार अधिकारी म्हणून चौकशी अधिकारी यांना नेमण्यात आले. परंतु राजकीय दबावापोटी बी डी जगताप साहेब यांची रात्री साडेनऊ वाजता बदली करण्यात आली. तर त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेले आहे.